नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी sudhakar rathod, शेतकरी बाजार या YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. <clears throat> लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. आपण सतत आता कांदाविषयक अपडेट कंटिन्यू देत आहे आणि मोठा बदल या 2 ते 3 दिवसामध्ये झालेला आहे. जसं केंद्र सरकारने 1 एप्रिलपासून निर्यात शुल्क कमी केलेलं आहे, त्या दिवसापासून बाजारभावामध्ये मोठी घसरण झालेली आहे आणि ही मोठी घसरण कधी पण राहणार आणि बाजारभाव कधी वाढणार आहे. आणि सोमवारी तर विशेष बाजारभाव, मला तर सोमवारचा दिवस योग्य वाटतोय. सोमवारी बाजारभाव काय राहतील, सोमवारपासून समीकरण बदलतील का आणि 100% बाजारभावामध्ये बदल होणार का, हा विषय घेऊन आलेला आहे. लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. आणि विशेष म्हणजे जे सर्व शेतकरी आहेत कांदाविषयक व्हिडिओ बघत असतात त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी असे आहेत की पूर्ण व्हिडिओ बघत असतात परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये, त्यांना विनंती आहे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. आणि आज आपण शेतकऱ्यासोबत चर्चा करणार आहे, प्रत्येकांचा प्रश्न पण घेणार आहे आणि काय राहतील समीकरण एप्रिल आणि मे महिन्यामध्ये या संदर्भात हा व्हिडिओ असणार आहे. पूर्ण व्हिडिओ बघा, चला व्हिडिओला अजिबात स्किप करायचं नाहीये, ठीक आहे. आणि सगळ्यांनी जे कोण शेतकरी आता नवीन जोडलेले आहेत चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि खाली लाईक कंपल्सरी करायचं आहे, ठीक आहे. चला मित्रांनो, <clears throat> लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा. सगळ्यांना माझा राम राम. तर कमेंट करत चला, ठीक आहे. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहेत ते पण नक्की सांगत चला. चला तर शेतकरी मित्रांनो, <clears throat> सध्या महाराष्ट्रामध्ये तर भारतामध्ये सध्या कांद्याचे जे बाजारभाव आहे कमी झालेला आहे. आणि आजचं जे काही बाजारभाव, आज पण सुद्धा बाजारभाव स्थिर होता, काल पण स्थिर होता, परवा कमी झालेला होता. हो ठीक आहे नागेश जाधव सर, कांदा कधी भरायचा ते सांगतो, पूर्णपणे विषय पूर्णपणे सांगणार आहे, व्हिडिओ पूर्ण बघा, ठीक आहे. कांदा कधी भरायचा बघा मित्रांनो, आता आपण व्हिडिओ बघितलेला आहे. या परिस्थितीमध्ये सगळं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सध्या कांद्याची जी काही मागणी आहे आणि निर्यात या गोष्टीवर सध्या आता कांदा बाजारभाव टिकून आहे. जसे बाहेरच्या देशामध्ये कांद्याची मागणी वाढेल तर सध्या बाजारभाव वाढणार आहे. विशेष म्हणजे आता आवक ही वाढलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये जे पावसाचा जे पाऊस पडत आहे त्यामुळे समीकरण बदलणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये सध्या मागणी कमी आहे. मागील जवळजवळ 15 ते दिवसापासून मागणी कमी होती, त्यामुळे काय झालेला होता, बाजारभाव थांबलेला होता. आणि सोमवारपासून 100% बाजारभावामध्ये वाढ दिसायला तुम्हाला दिसेल की बाजारभाव वाढेल. वाढेल, किती वाढेल ते तुम्हाला सांगतो. शेतकरी मित्रांनो, सोमवारपासून बाजारभावामध्ये थोडी वाढ होण्याची शक्यता आहे. आणि विशेष म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो, आज जे निर्यातदार होते आणि आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये जे काही कांदाचा मार्केट होता तो बंद होता, निर्यात पूर्णपणे थांबलेली होती आणि निर्यात शुल्क जो आहे त्याची जी परवानगी अजून भेटलेली नाही. अजून एक गोष्ट महत्वाची म्हणजे <clears throat> कालच एक न्यूज आलेली आहे, सरकारने कांदा खरेदी करण्याच्या पावलं उचलत आहे. म्हणजे जसं कांदा खरेदी करतील तसं स्पर्धा वाढेल आणि 100% बाजारभावामध्ये सुधारणा होईल. घाबरून जायचं काही कारण नाहीये. ठीक आहे मित्रांनो, <clears throat> ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढच्या आठवड्यात ठीक आहे काय, तर पुढच्या आठवड्यात भाव काय आहे आता बघा, आज उद्या 2 दिवस बाजारभाव हा कमीच राहणार आहे. विशेष म्हणजे आज आणि उद्या कसं माहितीये का, साऊथ मध्ये सुद्धा ही बाजारभाव कमी भेटत आहे, तिथे पण मागणी कमी झालेली आहे. आणि उत्तर भारतामध्ये सुद्धा जी काही कांद्याची मागणी आहे ती पूर्णपणे कमी झालेली आहे. अजून एक गोष्ट, जे बांगलादेशमध्ये कांदा निर्यात होतोय, बंगालचा जो काही पश्चिम बंगालमध्ये सुखसागर आहे त्या तिकडे कांद्याची जी काही आवक आहे ती वाढलेली आहे, त्यामुळे तिथला कांदा तिथल्या तिथंच एक्सपोर्ट होतोय आणि त्यामुळे काय आहे की आपल्या कांद्याला मागणी कमी झालेली आहे. आणि विशेष म्हणजे बघा, जो बांगलादेशला जो कांदा जातोय ते गोल्टा आणि गोल्टी मीडियमच्या खाली म्हणजे मोठा साईजचा कांदा बांगलादेशला निर्यात होत नाहीये. <clears throat> जो कांदा मोठा कांदा निर्यात होतो तो फक्त अरब कंट्रीला जातो, सौदी अरेबिया, परत कतार आणि या अरब कंट्रीमध्ये जास्त प्रमाणात आपला कांदा, मोठा कांदा तिकडे एक्सपोर्ट होतो. आणि <clears throat> श्रीलंकेमध्ये सुद्धा मीडियम आणि गोल्टा गोल्टी कांदा जातो. आणि मालदीवला पण आपला जो महाराष्ट्राचा कांदा आणि नाशिकचा कांदा सुद्धा तिकडे एक्सपोर्ट होत असतो, म्यानमारला पण होतो. आणि विशेष म्हणजे बघा, आता या महिन्यामध्ये कांद्याची जी काही रेस आहे ती वाढणार आहे, कारण की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कांदा मुबलक प्रमाणात येणार आहे आणि आपल्या कांद्याला अगर <clears throat> मागणी वाढवायची असेल तर आता इथून पुढे क्वालिटी महत्वाची आहे. आणि विशेष म्हणजे बघा, तुम्हाला सांगतोय, आता इथून पुढे आपल्या निर्याती तर आहेत, तर निर्यातीला जोर भेटणार, जेवढं आपल्या निर्याती होईल तेवढंच बाजारभाव वाढतील. आणि विशेष म्हणजे तुम्हाला सांगतोय की आता सोमवार ते म्हणजे 15 तारखेपर्यंत बाजारभाव तुम्हाला 17 ते 1900 रुपये दरम्यान बघायला भेटणार आहे. बाजारभाव त्या दरम्यान राहतील आणि एप्रिल महिन्याच्या शेवटपर्यंत 2000 ते 2200 रुपये दरम्यान बाजारभाव 100% राहणार आहे.
ही गोष्ट लक्षात घ्यायचं आहे. आणि बघा, वाळलेल्या कांद्यालाच बाजारभाव सध्या महाराष्ट्रात आणि मुख्य बाजारपेठेमध्ये चांगला बाजारभाव भेटत आहे. आणि <clears throat> आता जे काही कांदा शेतकऱ्यांनी आणणार होते, आता आठवडाभर म्हणजे आठवडाभर काढायचं होतं, परत महिन्याने कांदा काढायचं होतं, तशा परिस्थितीमध्ये जे अवकाळी पाऊस काही भागामध्ये पडलेला आहे, तिथे थोडा जो काही आवाज येत नाही का? मंगेश माने सर, आवाज येत नाही का? आवाज येत नाही का? कमेंट करा, आवाज येतोय का? <clears throat> आवाज येतोय का? कमेंट करा फटाफट, लवकर लवकर कमेंट करा. हा ठीक आहे, ओके. तर शेतकरी मित्रांनो, काय म्हणत होतो तुम्ही? हा, या पावसाळा म्हणजे अवकाळी मुळे काय होणार आहे, जो कांदा गारपीटमध्ये सापडलाय, तो कांदा साठवण करता येणार नाहीये. ठीक आहे, कारण की तो कांदा पूर्णपणे खराब होणार, त्याला डाग लागणार, त्यामुळे तो साठवण करण्याच्या लायकीचा कांदा राहणार नाही. त्यामुळे काय होणार आहे, त्याची साठवण क्षमता कमी होईल आणि बाजारात तो कांदा येण्याची शक्यता आहे. आणि तो पण थोड्या दिवसांनी जे काही शेतकरी साठवण करणार होते ते कांदा मार्केटमध्ये उतरणार ना, आवक थोडी वाढणार. म्हणजे तुम्हाला या महिन्याच्या अखेरपर्यंत 2000च्या आतमध्ये तुम्हाला बाजारभाव भेटतील. आता जो बाजारभाव म्हणतायत आपण, <clears throat> काही व्यापारी वर्ग म्हणतायत की बाजारभाव 1300 1000 रुपयाच्या खाली येण्याची शक्यता आहे. तसं तर होणार नाहीये, ठीक आहे, तसं तर होणार नाहीये. विशेष म्हणजे हा कदाचित हा जो बाजारभाव तुम्हाला भरपूरच म्हणजे जो 2000च्या वरती प्लस मध्ये अगर पाहायचा असेल तर त्याला एक महिना म्हणजे जवळजवळ मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात बघायला भेटणार आहे. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला 2000 प्लस म्हणजे 2000 ते 2500 रुपयाच्या आतमध्ये दुसऱ्या आठवड्यात बाजारभाव बघायला भेटणार आहे. सध्या अशी परिस्थिती आहे, सगळीकडे कांदा आहे, मागणी कमी आहे, त्या कारणास्तव बाजारभाव स्थिर राहणार आहे. स्थिर म्हणजे 15 रुपयापासून ते 20 रुपयाच्या मध्येच बाजारभाव राहतील, त्यामध्ये काही बदल होणार नाहीये. ठीक आहे, त्यामध्ये बदल होणार नाहीये. आणि विशेष म्हणजे <clears throat> अगर केंद्र सरकारने कांदा खरेदी केला तर स्पर्धा वाढेल, त्यामध्ये बाजारभाव थोडेफार का होईना वाढणार आहे. आणि आता सोमवारपासून लक्ष घ्यायचं आहे, सोमवारपासून बाजारभाव वाढतील, वाढतील म्हणजे 200-300 रुपये वाढतील. सरासरी बाजारभाव 14 रुपयापासून ते 16 रुपयापासून पर्यंत तुम्हाला भेटेल. ठीक आहे, त्याच रेंजमध्ये आता बाजारभाव राहणार आहे. ठीक आहे, त्याच रेंजमध्ये बाजारभाव राहणार आहे. किती? 14 रुपये ते 16 रुपयाच्या दरम्यान सरासरी बाजारभाव राहतील. याच्या प्रश्नाचा तुमचा प्रश्न घेऊया.
<clears throat> तर आता तुम्ही प्रश्न करा, तुमचे प्रश्न वगैरे घेऊया आपण. मंगेश माने सर ठीक आहे, आवाज तुम्हाला येतोय, तुमची काही अडचण आहे, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघतायत कमेंट करा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण कमेंट करा. ठीक आहे, वारंवार आपण कांदाविषयक अपडेट आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत असतो. आणि आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बाजारभाव स्थिर होता, काल सारखा आज बाजारभाव होता. मला थोडं वाढलं असं दिसत होता, म्हणजे आज सरासरी बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये एक नंबर जो पाहिला आहे तो 14 रुपयापासून ते 16 रुपयापर्यंत होता. 16 रुपयापर्यंत जो सुपर गोळा बाजारभाव भेटत होता. ठीक आहे, चला मित्रांनो पटापट तुम्ही कमेंट करा, तुम्हाला काय अडचण आहे, तुम्हाला काय प्रश्न विचारायचा आहे ते करा. चला <clears throat> एक मिनिट बघा, माझा पण कांदा 15 दिवसात झाले आहे, कापून ठेवला आहे, 250 पिशवी सरासरी. ठीक आहे, तर शेतकरी कोण आहे ते आनंद सर, बघा तुम्हाला सांगतोय 15 दिवसात तुम्हाला बाजारभाव भेटणार आहे. 15 दिवसामध्ये तुम्हाला 1800 ते 2000 रुपयाच्या दरम्यान तुम्हाला बाजारभाव भेटणार आहे. सरासरी अगर बाजारभाव पाहिला असता 20 तारखेनंतर तुम्हाला 18 रुपयापासून ते 21 रुपये 22 रुपयाच्या आतमध्ये पाहायला भेटणार आहे, 100% पाहायला भेटणार आहे. परंतु जास्त प्रमाणात भाव वाढणार नाहीये, अगर आवक ही वाढली तर बाजारभाव थांबतील. ठीक आहे, हा सोमवार नंतर भरू का? सोमवारी भरू नका, मंगळवार बुधवार गुरुवारच्या भेटला येऊ द्या. सोमवारी येऊ नको, कारण की अजून जी काही निर्यात आहे, जी काही प्रोसेस आहे ती अजून करायची आहे, त्यासाठी थांबलेले आहेत. तुम्ही सोमवार न भरता मंगळवारी बुधवारी भरा, टप्प्याटप्प्याने भरा. ठीक आहे, नक्कीच नागनाथ जाधव सर बुधवारी भरले तर अतिउत्तम आहे. बुधवार भरले तर खरं म्हणजे पूर्णपणे प्रोसेस होईल आणि तोपर्यंत जी काही मागणी आहे ती वाढू शकते, तर तुम्ही बुधवारी भरले तर चालतंय. निलेश यादव सर 1200 पिशव्या असं टप्प्या टप्प्याने. निलेश सर तुम्हाला विनंती आहे, तुम्ही कांदा टप्प्या टप्प्याने घेऊन येत चला, म्हणजे तर तुम्हाला आता बघा इथून पुढे बाजारभाव तर स्थिर राहणार आहे. स्थिर म्हणजे <clears throat> आता तुमचा कांदा पूर्णपणे तयार असेल तर तुम्हाला कांदा स्थिर भेटेल. स्थिर म्हणजे आता 15 रुपये या महिन्यात, तर 15 दिवसांनी 18 रुपये परत, म्हणजे हा चढता बाजारभाव राहणार आहे. परंतु जास्त बाजारभाव वाढीस नाही भेटणार आहे, परंतु चढता राहणार आहे, उतरता बाजारभाव आता इथून पुढे भेटणार नाही. आता मे महिना आला, अजून एक प्रश्न आहे, जुलै ऑगस्ट मध्ये कसा भाव राहील? तर शेतकरी मित्रांनो जुलै ऑगस्ट मध्ये बाजारभाव निश्चितच 2,500 ते 3,000 रुपये दरम्यान नक्की राहणार आहे. ठीक आहे, मला 2,500 ते 3,000 बाजारभाव बघायला भेटणार आहे.
ठीक आहे, अजून काय म्हणतायत तर शेतकरी, किती दिवस झाकून ठेवता येईल? तर विश्वास सर बघा, तुम्हाला अगर कांदा पूर्णपणे वाळला असेल तुमचा, तुम्ही झाकून ठेवायचा असेल तर 7 ते 8 दिवस ठेवायचा आहे, त्याच्यावरती ठेवू नका. हा, अगर तुम्हाला साठवण करायची जागा असेल तर नक्कीच तुम्ही साठवण करून ठेवा. अजून ते 15 दिवसानंतर तुम्ही बाहेर काढायचे असेल, तुमची साठवण क्षमता असेल तर. अगर तुम्हाला प्रत्येकाला बाजारभाव पाहिजे असेल तर ज्याकडे चाळ पद्धत आहे, चाळ आहे, तर तुम्ही 100% साठवण करायचा विचार करा. ठीक आहे. सुजित शिंदे सर म्हणतायत सर मे 15 नंतर, हा मे 15 नंतर तुम्हाला बाजारभाव बघायला भेटणार आहे. 20 रुपयापासून ते 25 रुपयाच्या मध्ये भेटणार आहे. तुम्ही लिहून घ्या. ठीक आहे, 20 रुपयापासून ते 25 रुपयापर्यंत. निलेश जाधव 15 रुपयाला मागतायत. अगर सध्याच्या घडीला जे शेतकरी 15 रुपये मागतात म्हणतात, व्यापारी मागतायत, पूर्णपणे त्यांच्याकडे टाका. का भरणा असू दे, पोते गोणी सगळं त्यांच्याकडे टाका. तर आताच्या घडीला पूर्णपणे कांदा विकू नका. अगर 15 रुपये म्हणत असतील तर तुम्ही टप्प्याटप्प्याने द्यायचा प्रयत्न करा. ठीक आहे. <clears throat> अजून काय प्रश्न असतील लवकर सांगा. चला, भरपूर शेतकरी वाट बघत होते. मी मध्यंतरी लाईव्ह येत नव्हतो, आता इथून पुढे तुमच्यासाठी कंटिन्यू लाईव्ह येणार आहे. चालेल, ठीक आहे. अजून काय प्रश्न आहे? आनंद सर म्हणतायत धन्यवाद. तसेच नक्की सोमवार काय बाजारभाव राहतील? सोमवारी बाजारभाव तुम्हाला 15 रुपयापासून ते 17 रुपयाच्या मध्ये बघायला भेटणार आहे. आणि आता रमजान झालेला आहे. आणि विशेष म्हणजे बघा, या महिन्याच्या अखेरला जे आंब्याचा सीझन सुरू होणार, त्यामध्ये बाजारभाव थोडा स्टॉप होतील, म्हणजे वाढणार नाहीये. त्यामुळे मी <clears throat> या एप्रिल महिन्याच्या अखेरपर्यंत तुम्हाला बाजारभाव 20 रुपयाला 20 रुपयेपर्यंत जातील असा अंदाज आहे. परंतु 20 रुपये क्रॉस करणार नाही. 20 रुपयाच्या आतच, 15 ते 20 रुपयाच्या आतमध्ये तुम्हाला बाजारभाव बघायला भेटणार आहे. म्हणजे कसं, आता उन्हाळा आहे, उन्हाळ्याच्या पिरियडमध्ये आंब्याचा सीझन, कलिंगड, टरबूज, खरबूज या सर्व पिकांचा <clears throat> व्यापार होतो जास्त प्रमाणात. त्यामुळे कांद्याकडे थोडा दुर्लक्ष होतो. प्रत्येक वर्षी हाच परिस्थिती बघायला भेटतो. परंतु जसा मेच्या एंडिंग होईल, जून जुलैमध्ये बाजारभाव परत 2,500 ते 3,000 रुपये दरम्यान विकणार आहे. <clears throat> हा निर्यात फास्ट, हा निलेश यादवांचा प्रश्न चांगला आहे. निलेश सर म्हणतात निर्यात कधी फास्ट होईल? बघा, आता हळूहळू हळूहळू अजून 10 ते 15 दिवस त्याला निर्यात व्हायला टाइम आहे. म्हणजे पूर्णपणे निर्यात सगळीकडे मागणी या सर्व गोष्टी बघता तर अजून 10 दिवस निर्यात फास्ट होतील आणि निश्चितच 10 दिवसानंतर 200 ते 300 रुपयाची बाजारभाव वाढतील. ठीक आहे.
सतीश सर म्हणतायत, सर या वर्षी चाळीमध्ये भरूनच ठेवा. खूपच छान आहे. यावर्षी अगर जे शेतकरी चाळीमध्ये कांदा भरणार आहे त्यांना बाजारभाव निश्चितच भेटणार आहे. मागच्या वर्षी <clears throat> highest बाजारभाव भेटलेला 9,000 रुपयापर्यंत भेटलेला आहे. अगर शेतकऱ्यांना अगर 4,000 रुपयापर्यंत चाळीमधला कांद्याला बाजारभाव भेटला तर निश्चितच फायदा होणार आहे. यावर्षी पंजाबराव डख म्हटलेला आहे, मागच्या वर्षीप्रमाणे यावर्षी पण पाऊस राहणार आहे जास्त प्रमाणात. तर जे काही <clears throat> नियोजन आहे, नियोजनबद्ध करून चाळीमध्ये कांदा ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण की पावसावर डिपेंड आहे बाजारभाव. अगर पाऊस जास्त प्रमाणात या वर्षीप्रमाणे नुकसान झाला तर निश्चितच जे काही चाळीमध्ये ठेवलेल्या कांद्याला बाजारभाव भेटणार आहे. परंतु तुम्ही सांगू का, फक्त पाऊस भरपूर पडला आणि आज नासाडी झाली असं म्हणून बाजारभाव वाढतील असं नाहीये. एकंदरीत पाहिलं असतं तरी जे काही उन्हाळी कांदा आहे, उन्हाळी कांद्याला 100% बाजारभाव भेटत असतो. निदान 3,000 रुपयाच्या प्लस बाजारभाव भेटत असतो. पुढच्या महिन्यात कसा दर राहतील? पुढच्या महिन्यात तुम्हाला जो पहिल्या आठवड्यामध्ये असाच दर राहतील, 2200 रुपयेपर्यंत जातील. परंतु दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला 100% 2000 ते 2500 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव बघायला भेटणार आहे. ठीक आहे, तर ठीक आहे शेतकरी मित्रांनो, आता तुमचे एवढे प्रश्न दिलेले घेतलेले आहेत. तुम्ही जे काय नंतर आपण व्हिडिओ संपल्यानंतर बी तुमचे प्रश्न घेणार आहे. आता जे कोण शेतकरी आपल्या चॅनलवरती आलेले आहेत, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, पूर्ण सविस्तर माहिती सांगितलेली आहे. त्यामध्ये कसा बाजारभाव राहणार आहे, काय परिस्थिती राहणार आहे, सर्व गोष्टी त्यामध्ये समजून सांगितलेलं आहे. आता जे काही जॉईन झालेलं आहे त्या शेतकऱ्यांना विनंती आहे, परत रिपीट बघा व्हिडिओ, त्यात तुम्हाला समजेल. ठीक आहे, कारण की पूर्ण विशेष विश्लेषण मी केलेलं आहे. 15 एप्रिल पासून काय राहतील? 15 एप्रिल पासून तुम्हाला बाजारभाव 16 रुपयापासून ते 1900 रुपये दरम्यान बघायला भेटणार आहे. ठीक आहे, म्हणजे बघा या महिन्याच्या अखेरपर्यंत बाजारभाव जास्त प्रमाणात वाढणार नाहीये. अजून आज उद्या बाजारभाव कमी होण्याची शक्यता दिसून येत आहे, परंतु सोमवारपासून बाजारभाव थोडाफार स्थिर राहतील. सोमवार मंगळवारपासून थोडाफार 100-200 रुपये बाजारभाव वाढतील. अशीच स्थिती 15 तारखेपर्यंत राहणार आहे. 15 तारखेपर्यंत बाजारभाव असेच जो काही 15 आणि 17 रुपयाच्या दरम्यान राहतील. नंतरच्या काळामध्ये बाजारभाव शेवटी शेवटीला 2000 रुपयेपर्यंत, 15 ते 2000 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव राहणार आहे. ठीक आहे, व्यवस्थित नियोजन करा, नियोजन करून कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. <clears throat> ठीक आहे मित्रांनो, आता आपण जसा वेळ भेटेल आपण संध्याकाळच्या लाईव्ह स्ट्रीमला येऊया, तुम्हाला मार्गदर्शन करण्यात येईल. आज दिवसभर पूर्णपणे नोट काढलेल्या आहेत. काल पण संध्याकाळी लाईव्ह आलेलो होतो, तरी भरपूर शेतकरी आले नव्हते. काय हरकत नाही, ते व्हिडिओ नंतर भरपूर शेतकऱ्यांनी पाहिलेला आहे. आवक जास्त असेल तर भाव कसं <clears throat> मी काय म्हणतो, आवक जास्त असेल ते म्हणतात बघा रवींद्र कदम सर, आवक जास्त तर बघा आवक निर्यात आता आवक हीच राहणार आहे, आवक वाढलेली आहे मान्य आहे. आवक म्हणजे आता जास्त प्रमाणात होणार नाहीये, आवक एवढीच राहणार आहे, आवक ही वाढलेलीच आहे सध्याला, सध्याच्या परिस्थितीला आवक ही वाढलेलीच आहे. आणि अजून ही आवक अजून एक 20% आवक वाढू शकतो आणि 20% आवक वाढल्यावर जवळजवळ निर्यातला जोर भेटला, चालना भेटली तर बाजारभाव वाढू शकतो. मी बाजारभाव कधी वाढणार म्हणतोय, बाजारभाव या एप्रिलच्या महिन्यामध्ये 15 ते 20 रुपयाच्या दरम्यान राहणार आहे. कधी 20 तारखेनंतर 20च्या दरम्यान राहतील. आता तर बाजारभाव 14 रुपये ते 17 रुपयाच्या दरम्यानच राहणार आहे. इथून पुढे बाजारभाव कमी जास्त होऊ शकत नाही. आता बाजारभाव वाढू शकत नाही. मी मे महिन्यात, जून महिन्यामध्ये बाजारभाव वाढेल असे सांगितलेलं आहे, लक्ष देऊ नका, ठीक आहे. ते पण मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तुम्हाला बाजारभाव 2000 ते 2500 रुपयाच्या दरम्यान बघायला भेटणार आहे. लिहून घ्या माझ्याकडून, ठीक आहे. राहुल सर खूप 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 धन्यवाद साहेब, तुम्ही कंटिन्यू आपले व्हिडिओ बघत असतात. चला thank you. आणि शेतकरी मित्रांनो, काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. भरपूर शेतकऱ्यांची तक्रार आहे की कमेंटला रिप्लाय देत नाही, मी नक्की रिप्लाय देत असतो, ठीक आहे. नागेश जाधव सर म्हणतात खराब कांदा बाजारात येतोय का? अजून तर नाहीये. काल पाऊस 2 दिवस झाले पाऊस पडतोय. तुम्हाला पुढच्या <clears throat> 4 ते 5 दिवसामध्ये ते समजून येईल की बाजारामध्ये खराब कांदा येतोय का. आता सध्याला तर बाजारात कांदा चांगला आहे. सिंगल पत्तीचा जो कांदा आहे तो थोडा खराब येतोय आणि डबल पत्तीचा कांदा चांगला येतोय. आणि हळूहळू जसं जसं दिवस जातील <clears throat> कांद्याची साईज कमी होणार आहे आणि काही भागामध्ये करपा पण पडलेला होता. आणि आता बघा जिथे जिथे पाऊस पडलेला आहे तो जोराने गारपीट झालेली आहे, तिथे कांद्याला करपा पडणार, कांद्याची साईज होणार नाही. ज्या कांद्याला अजून 1 ते 1.5 महिना वेळ आहे त्या कांद्याला जी काही साईज आहे ती होणार नाही, ती साईज खोटणार. त्यामुळे उत्पादनावर घट कमी होणार, आवक कमी होणार, बाजारामध्ये कांदा महाग जाणार, ठीक आहे. या सगळ्या गोष्टी डिपेंड राहणार आहे. सोमवारपासून स्थिर राहील मार्केट पहिल्यासारखे. हो हो 100%. सोमवार नाही, तुम्ही सोमवार सोडा, सोमवारपासून म्हणता येणार नाही, सोमवारपासून निर्यात सुरळीत होईल. मग तिकडचा रिझल्ट चांगला आला तर इथे मंगळवार बुधवारपासून बाजारभाव तुम्हाला स्थिर बघायला भेटणार आहे, ठीक आहे. चला तर शेतकरी मित्रांनो, भरपूर वेळ झालेला आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी लाईक करा, सगळ्यांनी लाईक करा. चला फक्त 34 लाईक आहेत, सगळ्यांनी लाईक करायचा आहे. आणि जे कोण शेतकरी आता नवीन जोडलेले आहेत परत एकदा हा व्हिडिओ संपल्या संपल्या परत बघायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. सगळ्यांनी लाईक करा, सगळ्यांनी लाईक करून जावा आणि सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यामध्ये आणि तुमच्या जवळच्या ग्रुपमध्ये शेअर करत चला. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.